अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला. पारवा पोलीस स्टेशन हद्दीत येडशी शिवारातील घटना. घाटंजी तालुक्यातील पारवा पोलीस ठाण्यांतर्गत येत असलेल्या येडशी जंगल परिसरात एका अज्ञात अंदाजे पस्तीस ते चाळीस वयोगटातील स्त्री जातीचा मृतदेह आढळला आहे. या घटनेची माहिती सुरुवातीला घाटंजी पोलिसांना मिळाली तेव्हा घाटंजी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा सदर घटनास्थळ पारवा पोलीस ठाण्यांतर्गत येत असल्याने सदर माहिती पारवा पोलिसांना दिली. तेव्हा पारवा पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेतील असल्याने वैद्यकीय अधिकारी यांना घटनास्थळी पाचारण केले व मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. मृतदेह हा महिलेचा असल्याचे घटनास्थळ पंचनाम्यात निष्पन्न झाला. सदर महिलेच्या शरीरावर लाल रंगाचे पंजाबी ड्रेस परिधान करून आहे. तसेच मृतदेहाच्या बाजूला स्लीपर चप्पल, गळ्यात काळ्या रंगाचा दोरा असल्याचे आढळून आले. सदर मृतदेहाच्या शवविच्छेदनानंतर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पारवा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप नरसाळे यांनी मृतक महिलेची ओळख पटविण्यासाठी आवाहन केले आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप नरसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बारिंगे व पोलीस करीत आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल.